नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण भाजी, चपाती, वरण भात, भाकरीसोबत खाण्यासाठी खूप सुंदर अशी chutney करणार आहोत. ही chutney तुम्ही पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून ठेवू शकता. खूप सुंदर होते आणि चवीलाही अप्रतिम अशी होते. तुम्ही दोन घास जास्त खाल नक्कीच, एवढी सुंदर आहे याची चव असते. गावाकडच्या पद्धतीने माझ्या आजीची ही रेसिपी आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण chutney करण्यासाठी मी इथे पंचवीस ग्रॅम लाल मिरच्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून आणि त्याचे देठ काढलेले आहेत. त्यानंतर आपण एक वाटी मुगाची डाळ भिजत ठेवली होती पंधरा ते वीस मिनिटं आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ किंवा मटकीची डाळ घेतली तरी पण चालेल, त्यांनीही सेम तशीच टेस्ट येते आणि सुंदर अशी chutney होते. तर आता आपण मिक्सरमध्ये ते फिरून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि लसूण आणि ज्या मिरच्या आपण धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ, त्या मिरच्या आपण मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत आणि अगदी थोडंसं असं फिरून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाहीये. हे एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जास्त बारीकही केलेलं नाही आपण. यामध्ये आता आपण डाळ टाकायची आहे, त्यानंतर ते छान असं फिरून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी मटकीची डाळ सुद्धा घेतली ना, सुंदर अतिशय सुंदर चव येते. आता यामध्ये आपण दोन चमचे पाणी टाकूयात आणि आणखी एकदा chutney आहे ती अर्धा मिनटं फिरून घेऊयात. तुम्ही बघू शकता chutney आपली तयार आहे. थोडेसे एक ते दोन दाणे असे ठेवायचे डाळीचे, ते दाताखाली आल्यानंतर खूप सुंदर अशी टेस्ट येते त्याची. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि Anisha's Recipe Marathi तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फोटो टाकू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप सुंदर chutney लागते. तुम्हाला जर कमी तिखट chutney करायची असेल तर तुम्ही डाळ जास्त टाका. मला तिखट आवडते म्हणून मी डाळ थोडी टाकली होती, तुम्ही डाळ जास्त टाकली तरी पण चालेल.